जिल्हा परिषद शाळेचे छत कोसळल्याने विद्यार्थी जखमी. धारूर तालुक्यातील घागरवाडा येथे जिल्हा परिषद शाळेचे छत कोसळून विद्यार्थी जखमी झाले आहेत. दिनांक चार सात दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी जिल्हा परिषद शाळा घागरवाडा या ठिकाणी इयत्ता आठवी वर्गातील विद्यार्थी शिक्षण घेत असताना वर्गात शुक्रवार रोजी अचानक छत कोसळून यात विद्यार्थ्यांना गंभीर इजा झाली. विद्यार्थ्याला शिक्षकाकडून खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले. जिल्हा परिषद शाळेची इमारत किती दिवसापासून जीर्ण अवस्थेत होती व इतर खोल्या व्यवस्थित आहेत का याकडे जिल्हा परिषद शिक्षण विभागाने तपासणी करण्याची मागणी घागरवाडा ग्रामस्थांकडून केली जात आहे.
कोणता मारायचं त्याला?
शाळेची जीर्ण झालेली इमारत याबाबत संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांनी यापूर्वी शिक्षण विभागाला अहवाल पाठवला होता का याबाबत ग्रामस्थांकडून शंका व्यक्त केली जात आहे.
दोन टाके पडले.
वर्ग खोल्यामध्ये विद्यार्थी ज्ञानार्जन करत असताना अचानक छत कोसळला. यात एक विद्यार्थ्याला तब्बल दोन टाके पडले आहेत. यामध्ये इतर काही विद्यार्थ्यांवरही छत कोसळला, त्यांना काहीशी इजा झाली. याबाबत शिक याबाबत मुख्याध्यापकाने संबंधित गट शिक्षण विभागाला कळवले आहे का याबाबतही अद्याप माहिती मिळाली नाही. याकडे गट शिक्षण अधिकारी व जिल्हा परिषद कशा प्रकारे
त्या म्हणजे दुसरी का दुसरी मार लागला ना?
बघणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
किती लेकराला मार होता? किती जणांना मार लागला?
आठवीला होता, आठ दुसरीचा वर्ग आठवी केलाय.
या घटनेमुळे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पालकांमध्ये पालकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
किती जणांना मार लागला होता? दवा तिरी दवाने मार लागला. दोघं ह्याच वर्गात नेलते का?
नाही,
याकडे शिक्षण विभागाने संबंधित शाळेला भेट देऊन योग्य तपासणी करण्याची मागणी नागरिक करत आहेत.
आणि ऑफिसर.
त्या म्हणजे दुसरी का दुसरी मार लागला ना? किती लेकराला मार होता? किती जणांना मार लागला?
ते आठवीला होता, आठ दुसरीचा वर्ग आठवी केलाय.
किती जणांना मार लागला होता? दवा तिरी दवाने मार लागला.
दोघांना दोघांना एक खालच्या वर्गात आहे, एक वरच्या वर्गात आहे.
दोघं ह्याच वर्गात नेलते का?
नाही, एक वर जिताच्या वर्गात आहे आणि तुम्हाला आज गेट वरच्या गाठीचा.
हा.
होय. आणि ऑफिसर.